नमस्कार, माझं नाव आर्या आणि हडपसरमधल्या गाडीतळ या भागात आलेलो आहोत. आपल्यासोबत आता उपस्थित आहे इथलेच एक नागरिक, रिक्षा चालक, त्यांच्याबरोबर संवाद साधूया. दादा, आपलं नाव काय?
शिवाजी मोरे.
अ, तुम्ही किती वर्षांपासून इथे रिक्षा चालक म्हणून काम करताय?
मॅम, इथं मला वीस पंचवीस वर्ष होतात.
अ, ह्या आपल्या भागाचे जे एम एल ए आहेत, जे आमदार आहेत चेतनदादा तुपे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यो गेल्या बऱ्याच वर्ष तुम्ही हडपसर हा भाग खूप जवळून पाहिलाय, कशा प्रकारे त्याचा विकास झालेला आहे, काय बदल तुम्हाला दिसून येतो?
मॅडम, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम थोडा सॉल्व्ह झालेला आहे आणि मेन म्हणलं तर मनोरंजनासाठी इथं नाट्यगृह वगैरे बनवले त्यांनी आणि म्हणजे चांगलं आहे आणि याच्या पुढे बी करतील चांगला विकास.
अच्छा, अ, कोरोना काळामध्ये त्यांनी बरीच लोकांची मदत केली, तुम्ही सुद्धा हे ऐकून असाल, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो मॅम, त्यांनी म्हणजे बरंच सहकार्य केलेलं आहे चांगल्या पद्धती.
जरी अ, रिक्षा चालक तुम्ही असाल तरी काही तुमच्याही अपेक्षा असू शकतात की त्यांनी पुढे कसं काम करावं, काय विकास करावा या भागासाठी, किंवा काही नवीन उपक्रम, काही योजना वगैरे आणाव्या, असं तुमचं काही अ, मत आहे?
हा मॅम, आपल्या मुंढवा साईडची जी ट्रॅफिक आहे ती त्यांनी हे सॉल्व्ह करावी, म्हणजे जाता येता बरीच परेशानी होती. आता बराच हे केलाय त्यांनी विकास, पण तिथं एक उड्डाण पूल वगैरे झाला तर बरं होईल समजा.
ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे की ट्रॅफिकची समस्या मुंढवा साईडमध्ये सॉल्व्ह व्हावी, ही ती नक्कीच आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि तुम्हाला त्याचा फरक पण दिसून येईल अशी अपेक्षा करतो.
ओके ओके मॅम, धन्यवाद.
धन्यवाद.